मध्ये
हिंदुत्व हे अजून हे हिंदुत्व विसरलेले आहेत.
या महाराष्ट्रामध्ये 2 नंबरचं शिर्डी हे साईबाबांचं देवस्थान आहे. 2 टर्म शिर्डीकरांनी सदाशिव लोखंडे यांना निवडून दिलं, परंतु कोणत्या प्रकारचा त्यांनी विकास केला नाही. सांगतात ते गाजावाजा करतात आणि सातत्याने निवडण्याचा विषय लावून राजकीय पोळी भाजण्याचं काम ते करीत आहे. परंतु निवडणूक आली तर सदाशिव लोखंडे दिसतात. इथं विजय होतील तर भाऊसाहेब वाकचौरे होतील. आणि दुसरी गोष्ट अशी, आज जर परिस्थिती जर शेतकऱ्यांची जर बघितली, आज सोयाबीनला कुठल्याही प्रकारचा भाव नाही. दुधाची जर परिस्थिती जर बघितली, 20 रुपयाला पाण्याची बाटली आणि 17 रुपये लिटर शेतकऱ्याचं दूध घेतलं जातं. आणि पेंडीचं पोतडं जर घ्यायला गेलं तर 1600 रुपयाला बसतं आणि कांडीची जर गोणी घेतली ही 1300 रुपयाला बसती. 20 रुपये लिटर सुद्धा तुमचं दूध नाही. ही 20 रुपयाला पाण्याची बाटली बसती आणि 17 रुपये लिटर हे शेतकऱ्याचं दूध घेतलं जातं. आणि भारतीय जनता पार्टीवाले ठाम ठोकून सांगतात का आमची हे व्यापारी सरकार आहे, याला शेतकऱ्याचं कुठलंही घेणं देणं नाही. हे सांगतात 400 तडी 400 पार आम्ही करू, पण हे तडीपार झाल्याशिवाय ही भारतीय जनता पार्टी राहणार नाही.
काय काय काँग्रेसबद्दल काय?
काही गोष्टी म्हणजे आता सत्ताधारी गटाचे जे लोक आहेत ते सांगत आहेत की रोडकरी नितीन गडकरी, काही गोष्टी मोठ्या मनाने मान्य केल्या पाहिजे, आम्हाला पण ते मान्य आहे. पण ज्या गडकरींनी आणि राज्यातल्या राज्य सरकारनी 70,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग केला आणि तो शिर्डीतून गेला, पण शिर्डीचा नगर मनमाड रोड मात्र 40 वर्षापासून होत नाही, याच्यावर ते बोलत नाही. इथल्या ज्या मूळ प्रश्नावर बोललं पाहिजे. इथं 400च्या वर लोक मेले, इथं हजारो कुटुंब उद्ध्वस्त झाले. इथं कमीत कमी तुम्ही म्हणजे आपण म्हणतो ना, काही गोष्टी अशा आश्चर्यजनक आहे, कमीत कमी 50 लाख रुपयाचे नुसते नट या रस्त्यावर गळून पडले असतील. ॲटोमोबाईल्सवाल्यांना जाऊन विचारा, हे काय सांगतात. म्हणजे इतकं बेफाम बोलायचं आहे, काहीतरी मोखम बोलायचं. आता आमच्या मित्रांनी जे आकडे सांगितले ना, 600 कोटी इकडं हे केलं तिकडं ते, धादांत खोटं आहे ते, काही झालेलं नाही. मतदारसंघामध्ये तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या मित्रांनी पण मांडलं आणि ही वस्तुस्थिती आहे. भाऊसाहेब वाकचौरे ज्या वेळेला महाविकास आघाडीचे आज जे उमेदवार आहे ते खासदार असताना या खासदाराचा निधी काय असतो, खासदाराचं काम काय असतं, म्हणजे तो म्हाडाचा जो निधी आहे तो कसा असतो, हे सगळं दाखवून दिलं असेल तर भाऊसाहेब वाकचौरे दाखवलं. त्याच्यानंतरच्या 10 वर्षामध्ये ते सगळं स्टॉप झालं. अगदी मी तुम्हाला साधं उदाहरण सांगतो. दत्तक गाव योजना झाली होती, मालुंजे म्हणून गाव आहे, ते गाव दत्तक घेतलं. तुम्ही घेत नाही ते गाव कसं, दोन्ही रोडच्या बाजूला एकदम सुंदर झाडं, एकदम गेल्या गेलं का सगळ्या रस्त्याच्या कडेला इथून तिथून आरोचं पाणी, म्हणजे काय सगळा सगळा असा आभास तयार केलेला आहे. काही नाही, कसलं दत्तक गाव योजनेत कसलं काही नाही. अतिशय निष्क्रिय खासदार म्हणून त्यांची या नगर जिल्ह्यामध्ये आता ख्याती झालेली आहे. आणि यावेळेला म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर भाऊसाहेब वाकचौरेंना झोळी करून त्या ठिकाणी लोक पैसे देत आहे, त्यांना निधी जमा करून देत आहे, कारण ते लोकांचे उमेदवार आहे. आणि मात्र जे विद्यमान खासदार आहे आणि ते महायुतीचे जे उमेदवार आहे त्यांना गावात गावबंदी केली जात आहे, त्यांना गावात येऊ दिलं जात नाही, त्यांना महिला तिथं त्या ठिकाणी येऊ देत नाही, त्यांना बघून दरवाजे लावले जात आहे. हे कशाचं प्रतीक आहे? तुम्हाला सांगतो, महाविकास आघाडीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येईल. आणि राहिला प्रश्न राज्यात केंद्रात काय होईल ना ते आम्हाला माहीत नाही, पण इथला खासदार हा महाविकास आघाडीचा.
काय मत याच्यावर तुमचं?
मुळातच त्यांना एक समजना, ज्या वेळेस खासदार भाऊसाहेब वाकचौरे होते त्यावेळेस त्यांचा 1 कोटी रुपये, 1 कोटी आणि 35 लाखाचा निधी परत गेला त्यांना माहितीच नाही. म्हणजे मला म्हणायचं काय आहे की या ठिकाणी एकच विषय असा आहे की खासदार लोखंडे यांनी अतिशय मोठ्या प्रमाणावर निधी आणला, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी खर्च झालेला आहे, युवकांना शेतकऱ्यांचे सगळे या ठिकाणी विषय जे आहेत ते त्यांनी मार्गस्थ केलेले आहेत. राहिला विषय स्वयंभाव संस्थांच्या नोकऱ्याचा, तोही विषय खासदार लोखंडे या ठिकाणी मार्गी लावत आहे. मुळात मला सांगायचंच ते आहे की यांना समजेनाच काय, यांना आकडेवारी कळाना, विकासाचं महत्त्वही कळाना आणि विकास कसा असतो याचाच विजन नसल्या कारणाने त्यांच्या काँग्रेसच्या नेत्यालाच विजन नसल्यामुळं या ठिकाणी खालच्या कार्यकर्त्यांनी असणं आम्ही अपेक्षित धरत नाही. आणि राहिला विषय सांगता की घरात गेल्यानंतर कडी लावतात वगैरे वगैरे, ह्यांना एवढं सुद्धा कळत नाही की ज्या ज्या ठिकाणी या ठिकाणी खासदार लोखंडे जात आहे त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसादाने लोक स्वागत करताय, ढोल ताशे लावून त्यांचं स्वागत करताय. मी याच ठिकाणी सांगतो, भारतीय जनता पार्टीचं म्हणजे आमच्या महायुतीचे जे उमेदवार आहे खासदार लोखंडे, ते प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे आणि हे निवडून आलेले जमा आहे, त्याच्यामुळे हे सगळे लोकांना विरोधकांना काही समजेना काय सुरू आहे.
आता या संदर्भात काँग्रेस नेत्यांवर आरोप केलेला आहे, काय वाटतं काँग्रेस नेत्यांवर जो आरोप झालाय तो?
काँग्रेसचा विषय असा आहे, काँग्रेसला 130 वर्षांचा इतिहास आहे. त्या तुलनेत आता जे आमचे मित्र बोलत आहे ना, सांगतो मी, आम्ही विषय काँग्रेसचा निघाला म्हणून महाविकास आघाडीचा उमेदवार आहे तो निवडून येणार आहे, पण काँग्रेसच्या नेत्यांना काही कळत नाही म्हणणारे काँग्रेसच्या एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट काँग्रेसच्या नेत्यांना काही कळत नाही म्हणणारे सगळेचे सगळे भाजपमध्ये काँग्रेसचे लोक घेऊन बसले, त्यांच्याकडे स्वतःच काहीच नाही. त्यांनी जे लग्न केलं ना, आता काँग्रेसचं घेऊन सगळं कुंकू लावलेलं आहे, स्वतःच्या स्वतः आता आपल्याला आपत्ती होत नाही म्हणून काँग्रेसचे लोक बोलवले आणि आता नवीन संसार उभा करण्याचं त्यांचं काम सुरू आहे.
म्हणजे आता भाजप प्रेरित काँग्रेस झालेलं आहे. काय आहे? भाजप प्रेरित काँग्रेस झालेलं आहे. काय काँग्रेसमध्ये आता सगळे जे काँग्रेसचे लोक आहे ते सगळे भाजपमध्येच आहे.
आणि
आणि आता शेतकऱ्याचा प्रश्न असेल, गोरगरिबाचा प्रश्न असेल, आता साहेबांनी सांगितलं का आम्ही, आणि आता साहेबांनी सांगितलं.
जय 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 जय
हा, एक मिनिट, एक मिनिट. हा, वंचित वंचित
अमाप संपत्ती कमवली आणि आता त्या ईडीचा धाक म्हणून भाजपवाल्यांनी खेचलं. पण मी या दोन्ही पक्षाच्या लोकांना सांगतो, या भाऊसाहेब वाकचौरे असतील किंवा लोखंडे साहेब असतील, यांनी लोकसभेमध्ये कुठलाही विषय मांडलेला नाही. म्हणून ह्या वयामध्ये त्यांनी फक्त आता त्यांचे नातवंड सांभाळावा. आणि या शिर्डीमध्ये ना आजी ना माजी, या शिर्डी लोकसभेमध्ये फक्त उत्कर्षाताईच मारणार बाजी.
या ठिकाणी आता बोला.
या ठिकाणी आमचे उच्च शिक्षित रामचंद्र जाधव साहेब यांना शिर्डी लोकसभेचे ज्या विधानसभा आहे यांनी ठरवलं आहे की त्यांनाच आता निवडायचं आहे, कारण की यांच्या वादामध्ये आम्हाला पडायचं नाही. त्यामुळं यावेळेस जनतेने ठरवलं आहे की यावेळेस रामचंद्र जाधव उच्च शिक्षित लोकच निवडून आम्ही आणू.
दोन्ही नेत्यांचे जे आहेत ते सांगतायत का आम्ही निधी आणलाय, निधी आणलाय, पण तो निधी फक्त त्यांनी मलईसाठी आणलेला आहे, पण समाजासाठी काहीच वापर केलेला नाही. त्यांनी फक्त एकच सांगावं का नोकऱ्या कोणाला दिल्यात, तर तरुण वर्गाला काय दिलं, एवढं याच्यावर त्यांनी विजन सांगावं. आमच्या जाधव साहेब तुम्हाला त्याच्या विजन सांगतील.
आता या ठिकाणी या चर्चेमध्ये काही सर्वसामान्य जनता सुद्धा आहेत. काय वाटतं एक नागरिक म्हणून आपल्याला?
नागरिक म्हणून मी पहिल्यांदा एक शेतकरी आहे आणि एक अल्पभूधारक शेतकरी आहे. तर मला हे सांगायचं आहे की सुरुवातीला या सर्व पक्षांच्या लोकांनी जे मत मांडलं तर त्या मताबद्दल मी पहिल्यांदा बोलतो की पहिल्यांदा यशवंतराव चव्हाणापासून ही काँग्रेस इथं स्थापन झाली होती, नंतर इंदिरा गांधीपर्यंत आली, नंतर राजीव गांधीपर्यंत आली आणि पुढं तुम्हाला सांगतो आत्ता एवढ्यामध्ये कोणताच माणूस कोणत्या पक्षात नाही, यांना पक्षाशी काही घेणं नाही. भाऊसाहेब वाकरे भाजपमध्ये होते, काँग्रेसमध्ये गेले, नंतर आता परत शिवसेनेमध्ये आले. नंतर म्हणजे एकही माणूस एका पक्षात नाही, ज्यांना तिकडून तिकीट मिळालं का चालले तिकडं आणि लोकांना एक मिनिट लोकांना फसविते. हे तुम्हाला सांगतो म्हणजे कायसाठी जाते, तिकिटासाठी जाते, नंबर एक. दुसरा मुद्दा दोन, रस्त्याचा मुद्दा घेतला 2 मिनिटं, मी काही पक्षाचं नाही. दुसरी गोष्ट, रस्त्याचा प्रश्न पडला तर जे रस्ते झाले, हायवे झाले, त्याच्यामुळे तिथल्या जमिनींना मार्केट आले आणि ज्यांना झोपडी होती त्यांचे बंगले झाले. तुम्हाला सांगतो हायवे आले असते तर बंगले झाले असते का? नाही. तिसरा प्रश्न शेतकऱ्याचा. मी शेतकरी, मला 2 एकर जमीन, मला म्हणजे तुम्हाला सांगतो वर्षाला आता 6 आणि 12,000 मिळून राहिले. मला पीक विमा तुम्हाला सांगतो दिवाळीला किती भेटले? 10,000. आत्ता 10,000 म्हणजे एका वर्षात पीक केलं नाही, मला 35,000 भेटले, काहीच केलं नाही, वावरात पाणी नाही, काहीच नाही. चौथा प्रश्न, तर मला म्हणायचं, मला फक्त एवढंच बोलायचं आहे का हे जे पक्षवाले कार्यकर्ते किंवा पक्ष बदलणारे उमेदवार आहे ना, हे एकनिष्ठ पाहिजेत.
तुम्हाला काय वाटतं हे जे उमेदवार बघून?
हे पक्ष बदली त्यामुळे हे कोणीच नकोय, एवढंच माझं.
आता या प्रश्नावर आता आपण पहिले झालं वंचितकडे. आता जे सर्वसामान्य जनतेचं आता जे मत आहे की का जो उमेदवार असावा तो एकनिष्ठ असावा, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच उमेदवार हा एकनिष्ठ असा आपल्याकडे इकडे एक निष्ठावान आहे. इकडे एक आता ते काय खोके सरकारचे मंत्री आहेत, खासदार आहेत, पण वंचित बहुजन आघाडीने दिलेला उमेदवार महिला आहे, ती एक उच्च शिक्षित आहे, जिचं विजन घेऊन आलेली आहे. पण ठीक आहे, ती काँग्रेसकडून आलेली होती, पण आज आम्ही एक तिला न्याय 3 पिढ्या तिला राजकारणात नाही आणि ती घरात आली, माहेरी आली व एक असा आम्हाला आणि एक नक्कीच त्या महिलेला आम्ही सन्मान देऊन एक महिला म्हणून उमेदवार देऊन 33% आरक्षण जे आपण सरकारी वर्गांना करतो 33% महिलांना आरक्षण, तर त्याच्यात वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी देऊन त्यांना हे.
कबूल करा. एक मिनिट, निळवंट्याचा निधी हे म्हणता लोखंडेने आणला, मग राधाकृष्ण विखेने नाही आणला का? यांनी कबूल करावं. फक्त निळवंड्याचं लोखंडेनेच आणला.
आता याच विषयावर आहे. हा,
सन्माननीय महोदय, या ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये
नाही नाही, प्रश्न एवढाच आहे.
हा देशामध्ये महायुतीचं सरकार आहे. या ठिकाणी मोदींनी निधी दिला, खासदार लोकांनी आणला, हा विचारण्याचा अधिकार यांना नाही आहे. या आमच्या महायुतीने या निवडण्याचं काम केलेलं आहे. निवडण्याचं पाणी आमच्या सरकारने केलेलं आहे. त्याच्यामुळं पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे हे पालकमंत्री आणि 2009ला आम्ही बटन दाबलं होतं. 2009चा खासदार 2014ला काँग्रेसमध्ये गेला. 2014 नंतर पुन्हा एकदा भाजपमध्ये आला, परत अपक्ष लढला. चार ठिकाणी या ठिकाणी उमेदवारी बदलणार हेच बटन मारलं त्यावेळेस पण. आणि का आज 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 काय पाचणारे लोक ज्यांनी
प्रश्न एवढाच आहे फक्त, त्या निळवंड्याच्या पाणी, निळवंड्याचा जो पाण्याचा प्रश्न आहे ती निधी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणली नाही का हे मान्य
आणि सर आहे 100%.
करा. काय काय मत आहे, कोण बोलतोय?
मोदी सरकारने जे धान्य वाटप केलंय हे 10 वर्ष सरकार जनता मागं नेलेली आहे. परत हे जे फुकट फुकट करतात हे काही फुकट नाही आहे. हे जनता अजून गरीब झालेली आहे. हे त्याच्यामध्ये काही होणार नाही.
निकृष्ट दर्जाचं अन्नधान्य पुरवतायत, फक्त फुकट देताय म्हणून सांगतायत.
निष्गुट.